मस्त आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा बघा भाकरी ती छान फुगलेली आहे. चला आता भाकरीला आपण सुरुवात करणार आहोत.
चला झालं.
म्हणजे आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना भाकरी करणार आहोत.
त्या त्या
भाकरी एकदम खुसखुशीत आणि एकदम पापुंद्री येते ना त्याला, तशा पद्धतीने करणार आहोत. बघा आता त्याच्यासाठी काय काय लागणार आहे सामुग्री इकडे बघा.
थांब थांब जरा थोडं दोन मिनिटं थांब, बघू पडतंय का, लगेचच काढू.
पहिले काय घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ आहे ना, हां ज्वारीचं पीठ आहे.
हो.
त्यामध्ये काय टाकलं ताई?
गरम पाणी.
गरम पाणी टाकलं आहे आणि
आणि बस तेवढंच, आणि मळून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं.
एवढंच ना. हां, म्हणजे जर भाकरी आपली खुसखुशीत व्हायची असेल तर त्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं
राहिली राहिली.
मऊसूद दाखवते त्यांना.
आणि आणि मळायचं है ना.
हं.
आणि असं हे मळल्यानंतर आता आपण ही भाकरी करणार आहोत. आता ही ताई मळते पीठ. आज आपण मुंबईमध्ये करणार नाही आहोत ही रेसिपी, आज आपण गावी करत आहोत. मी माझ्या गावी आले आणि गावी आल्यानंतर हे गावचं आपल्याला भाकरीचं म्हणजे मस्तपैकी भाकरीचं केलेली आपण आता खाणार आहोत. एकदम भाकरी वगैरे आहे ना, चिकन वगैरे <laughs> मस्त पार्टी.
हो.
हां, पीठ मळून झालेले आहेत. आता त्याचे गोळे करत आहे. असे मस्तपैकी पीठ मळलेलं आहे तिने. आता मस्त एकदम ती भाकरी थापणार आहे.
हम्म, आता त्याला थापते.
हातावरची करणार ताई?
नाही नाही.
नाही नाही.
आमच्या आई हातावरची भाकरी करायची, मस्त सुपर.
काय आमची आई, तुझी आई मोठीच वाटते ग अर्चना.
हां एकदम सुपर. त्यांच्या पैज लागायच्या हातावर भाकरी करण्यासाठी.
ते काय दिवस पहिले वेगळेच होते. मोठी झाली अर्चना.
अजून त्यांना द्या ना, साहेबांना आपल्या.
ती कुठं शोधत बसायचं आहे थोडीच.
मला माझ्याकडे द्या.
पीठ टाकलं आणि आता थापायचे.
हं, बस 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 बस. अगं खूप मोठी झाली, बस तव्यात बसणार नाही.
बसेल बसेल.
आता तव्यावर टाकले, त्याच्या त्यानंतर त्याला पाणी लावायचं.
पाणी लावायचं.
एक ताई भाकरी करते, एक दुसरी ताई पाणी लावून आता शेकून काढणार आहे भाकरीला आणि मी व्हिडिओ करते.
भाजून टाक.
मस्त चाललंय.
सगळं झाले त्यांच्या लायकी.
तवा एकदम गरम लागतो है ना भाकरी करताना.
हम्म.
तवा गरम झाला तर मग भाकरी आहे ना तव्याला चिटकत नाही आणि छान होते, भाजून पण छान निघते.
चिटकत नाही, छान होते.
आमच्या आई पण आम्हाला तेच सांगायचे ना, तवा एकदम गरम करायचा आणि मगच भाकरी टाकायची तव्यावर, नाही तर टाका एकदम चिटकणार, मग ते काढताना ना निक पलटताना निघतं निघतच नाही ती.
हम्म. भाकरी टाकायची. निघत नाही. थोडं लहान लहान घे अडचण.
एक भाकरी वरती शिजते तोपर्यंत दुसरी ताईने करायला पण घेतली. हे इथे किती भाकऱ्या केल्या बघा हिने, मस्त पैकी सुंदर भाकऱ्या बनवून ठेवल्यात.
बस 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 बस, आता नको. टाक याच्यावर.
भाकरीला थोडं प्रेस करावं लागेल ना ते पापुद्रा येण्यासाठी.
थांब ना, आता करते.
मस्त आता टमटमीत फुगणार भाकरी.
नाही फुगणार म्हणजे फुगणार नाही, थांब. त्याला फुगवावं लागेल.
बघा, काही मेहनत करावं नाही लागत, नाही तर प्रत्येकजण वेगवेगळं सांगतं ना त्या पद्धतीचं काहीच नाही. गावच्या भाकऱ्या एकदम मस्तच, एकदम छान होतात. मस्त. अशा पद्धतीने ताई आमच्या सगळ्या भाकऱ्या बनवणार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण भाकरी करून खा.